Rahul Gandhi यांच्या Shivaji Park इथल्या सभेला महाराष्ट्र सरकारची परवानगी मिळालेली आहे. Rahul Gandhi यांची दादर इथल्या Shivaji Park मैदानामध्ये 17 तारखेला ही सभा पार पडते. Rahul Gandhi यांची भारत जोडो यात्रेच्या मुंबईच्या सभेला Shivaji Park मैदान आता मिळायचं निश्चित झालेलं आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, Rahul Gandhi यांच्या Shivaji Park इथल्या सभेला महाराष्ट्र सरकारची परवानगी मिळते, काय काय माहिती मिळते?
अमित, आपण जर पाहिलं तर Rahul Gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्राला मणिपूरमधून सुरुवात झाली होती आणि मुंबईच्या या भारत जोडोचा समारोप असणार आहे आणि त्यासाठी मैदान कुठलं आणि सभा कुठं घेणार यावरून चर्चा सुरू होत्या आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्र Congress ने राज्य सरकारकडे Shivaji Park या मैदानाची परवानगीसाठी अर्ज केला होता आणि आता नगर विकास खात्या विभागाकडून ही परवानगी जी आहे त्यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या 17 मार्चला Rahul Gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोप सभा जी आहे ती मुंबईतील दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान म्हणजेच Shivaji Park या मैदानात ही सभा पार पडेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सभेला भारत जोडो Rahul Gandhi सोबतच इंडिया आघाडीतले अनेक नेतेही त्यावेळी मुंबईत दाखल होऊ शकतील, कारण की त्याचवेळी इंडिया आघाडीची सुद्धा लोकसभेच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बैठक.
निश्चित अजय, आपण पाहतोय महाराष्ट्र सरकारची आता परवानगी मिळालेली आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर या सगळ्या बातम्यांनंतर बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari News.